सोन्याची रे सुपली सोन्याची, काशीबारान म्हणतती सुपली सोन्याची, काशीबारान म्हणतती सुपली सोन्याची.
आपला फेमस सॉन्ग आहे हो, रानू मंडल. चला भेटू उद्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आज आहेत, आज आहेत, आज
बारपांचा नाही, ताजा आहे.
<laughs>
बरं पाहिजे.
ही मच्छी त्यानंच टाक साफ केली या.
नाही, नको, फ्रीज मध्ये ठेवू.
मग त्यान टाक मच्छी. हा. ते स्विमिंग पूल मध्ये सोडलं दोन तीन मासं.
सुकट नाही खायची आहे, पण पाकड बसले दाबत.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 7 जून. तर आता आम्ही स्कूल फ्रेंडवाला चाललो सगळं फार्म हाऊसवर. आता वाजलं ना 2, शनिवार आहे, उद्या रविवार आहे. मस्त. हे बघा, सगळी पोरा आपली आलेला आहे ना. रोहित भाईची टकली बघा, भाई बघा, टकली बघा. भाई बायकोला लय घाबरतोय, लय नाटक करत आहे याला. ह्यो ह्यो टाइम निघून आलेला आहे. ह्यो माणूस बघा तुम्ही. ए, चल, काय नाही ड्युटीत सगळी पोरा निघल्या. सौरभ भाई फक्त यायचा राहिलाय. हे गाड्या बिड्या रेडी आहेत आपल्या. थोड्या वेळात निघणार आहोत आम्ही. हे बघा, आता पोरा पाणी बिनी बॉक्स घ्यायला आल्या आणि चकना विकणं घ्यायला आल्या पोरा इथं. मोरे जण आपले सेक्टर 21ला. बघा, सगळा थंड थंडा घेतला सगळा पोराई. आता निघायचा डायरेक्ट. गाड्या पण लागल्या ना आपल्या बाहेर. डायरेक्ट निघायचा आता कामाचा. पोरा थांबलेले तिथं. हे बघा, चहा प्यायला. वाजलं 4. फुल मजा करत करत काय जोडवत नाही. हे बघ, चार बाईला बाईला बी चहा लागतं. वाघाची टी शर्ट येते वाघ. रात्री येतील का वाघे? बघा, आता थोड्या वेळात आम्ही पोचणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची इथं मूर्ती आहे, बघा किती भारी. चला, आता पोचू आम्ही 5-10 मिनिटां, तेव्हा दाखवतो तुम्हाला काय काय आणलं, काय काय नाही ते पण दाखवतो तुम्हाला. आता दाखवलं नाही सध्या. पोरा बघा आमची मागं. चला, भेटू आता फार्म हाऊस पोचल्या.
पोरा पोचलेले आहेत फार्म हाऊसवर. मयूर व्हायचे आपले फार्म हाऊस आहे. हे बघा, तुम्हाला सामान काढल्यावर दाखवतो सगळा. मयूर तुमचा आहे का कुत्रा ह्यो? तोंड बघ दादा. कुठलं बिल्डर आहेत? सेम सेम कपड्यातल्या. चला आता दाखवतो तुम्हाला आतमधील. खोल लॉक. सुहेल भाई आमचे मॅनेजर, हिसाब दे. सगळी पोरा पाहणी करतात फार्म हाऊसची. बघा, घराची पाहणी करतात. कसली डोकराला वापरा कोला आहे बघा, लय मोठा आहे.
डोकऱ्याला.
वरती एसी बीसी आहे मस्त पैकी. हे बघ कुत्रा इथं, टीव्ही बीव्ही सगळं आहे, पद्धतशीर काम आहे. हे काय झोपून घेता का?
बांगड्या घालून नाचा रातचे तू.
ला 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 ला. गाणी लई लई म्हणजे लई घसा पाजून ठेवलेला आहे सौरभ.
हे बघा, आता तुम्हाला थोड्या वेळाला आमचा फ्रीज भरलेला दिसेल, तेव्हा दाखवतो तुम्हाला.
हे आता तीन बेडरूम आहे.
आता खाली आहे सध्या, दोन फ्रीज आहे तिथे. हे बघ, सगळा पद्धतशीर काम आहे.
तीन आहेत बेडरूम.
तीन बेडरूम आहे, तिथं तिसरा बेडरूम. इथं पण एसी आहे. हे खतरनाकच काम आहे रे. चला सामान काढून घ्या सगळ्यांनी आता. बघा अजून एक शेगडी ती बाहेर घ्यायची आहे. मग व्हिडिओ काढ चिंगल्या बरे बरे जुनं फोटो बरे तिथं. मयूर, मयूर कुठला आहे?
हे बघ, हे बघ, घेऊ मयूर.
हे बघ इथं पण आहे, हे बघ, हे बघ करिअर भेटलाय.
मयूरचं जुनं,
हे बघ इथं
मयूर, मयूरचं जुनं फोटो आहेत, त्यांची फॅमिलीचे आहेत.
हा.
एखादा फोटो काढून द्या त्याच्या टावायला बड्डे बिड्डेला.
खतरनाक आहे ते बा. आपला फेमस सॉन्ग आहे हो, रानू मंडल. चला भेटू उद्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी. बघा स्विमिंग पूल तावला झाकून नंतर उघडलं बघ. सौरभ माहिती तरी गाणी बोलतोय. तू जवळ गेला व्हिडिओ नाही कारण देव बोललो आमची गाडली पाहिजे. ते बघा
दादा गोरगरिबांच्या वारी, त्याच्या नावाची चर्चा झाली, त्याच्या संगतीला आली पोरं.
स्विमिंग पूलचा उद्घाटन होत आहे बघा. स्विमिंग पूलचा फक्त शेप बघा तुम्ही.
पाव आहे पाव. हे बघ, इथं पण आहे.
राहू दे, राहू दे, होईल सापतो.
अरे शावाली अरे तो पेस पकडला.
ये इथून घे मनीष.
हे त्याचं काही असेल ना.
सगळं आव्हान अख्खं सगळं राहतील. झाले असेल ना मयूर?
राम नाही, इथं पाणी भरलंय. इथं पाणी भरलंय.
ये आपके साथ स्वागत हो रहा है. हे बघा, जिम वाली माणसं घासतात लागली जिम वाली.
हा. हे बारीक साप गेले आतमध्ये.
पुढं.
साप म्हणजे नानेटी असेल ही. वाटला लागली रे, वाटवला लागली. पावसाचं पाणी गेलं ना.
नाही, जाऊन जाईल ते, घाण जाईल खाली.
म्हणजे साफ करू.
ते बघ.
कुठं आहे साप?
सापच आहे का तो? नाही नाही नाही, पाला आहे तो, पाला आहे.
पालाय.
असं जाम दिसेल.
या बा इकडे आहे.
ही बघ नानेटी, ही बघ, पकड पकड, धर धर धर.
नानेटी नाही ती चुती आहे.
याच्या पायावर नाही आहे.
ए, मॅडम, आवाज जात.
काय झालं तुला?
पाण्यात जाईन तर बाहेर.
बिलांग.
बाई आपला पापलेट साफ करते बघा, पापलेट आणि कोलबी आपला मेहुल भाई आणि सुहेल भाई करते आणि रोहित आपला धुवून घेते, एकदम साफसफाई करते.
कोलणी आल्या कोलणी.
बरफ बारपण टाकून आणलेली सकाळी आम्ही.
टाक तिथं.
ऑलराऊंडर सुहेल साला मच्छीचा भाव खतरनाक करते पण पापलेट आज 1100 रुपयानं आणलं.
कुठं गो? ए बाय.
आता काय बोलते, फसवलं नव्हतं आपल्याला बोलतो. अरे बारपांचे दिले झाले ना कोलबी.
नाही.
ताजा आहे ताजा.
ताजा आहे, ताजा आहे, ताजा आहे.
बारपांचा नाही, ताजा आहे.
ए सुवे, ही मच्छी त्यानं टाक. साफ केली या.
नाही, नको, फ्रीज मध्ये ठेवू.
मग त्यानं टाक मच्छी. हा. ते स्विमिंग पूल मध्ये सोडलं दोन तीन मासं.
सुकड नाही खायची आहे पण पाकड बसले दाबत.
हे बघा, कोलबी बनवायला घेतलेली आहे. मयूर भाई बनवतो आपला कोलबी मस्तपैकी. आता आपल्याला अजून 3 तास आहेत, 9 वाजलं, 12 नंतर खायचे.
12 नंतर उपास उठाल.
उपास सुटल्यावर खायचे. बाकी पोरा बसल्या तिकडं, चिकन रोस्ट बिस्ट तळलं. आपण अजून काहीच नाही खाला. चला, नंतर दाखवतो बाकी काय असेल तर.
अर्ध कर.
खतरो के खिलाडी.
हे तो कार कार याला खाली काढ ना.
तेला गेला, तेला घालला.
कर कर कर.
अरे काय केलं कार्य थांबे
ए पाचवी आली पोरा, घुगऱ्या बनवल्यात.
हे काय चाललंय?
सगळे टेस्ट करा घुगरी.
काय टाक याच्यात. हो, या, या.
अरे डायरेक्ट पलटी कर.
ए मेंटल
मुंबईचा किनारी मार्टिन कोली हनुमान डोली लो बाजारी. मी हाय कोली सोरी डोली, मुंबईचा किनारी मार्टिन कोली हनुमान डोली चलो बाजारी. पाहुणे वाटे सगळ्यांनी जेवून घ्या, पैसे विषय उरू नका तुम्ही, सगळं लागला होतं. लाईट गेल्या कारणाने पोरांना लय घाम फुटायला लागलाय. वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी, कल्ला गो पारू करते शो नकरा चल जाऊ बाजारी. वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी, कल्ला गो पारू करते शो नकरा चल जाऊ बाजारी.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना मंदकी सुपली सोन्याची, अशी बाराना मंदकी सुपली सोन्याची, बाराना मंदकी सुपली सोन्याची, अशी बाराना मंदकी सुपली सोन्याची, सुपली गडवी.
आणि पापलेट बनवायला घेतलेला आहे ते बघा, आणि मटन पण घेतले इथं, म्हणजे धुवून ठेवला फक्त यान टाकायचं आहे. रांद्या बघा आमचा सौरभ भाई आणि मयूर भाई दोघच रांध्यात आपलं. मसाला वगैरे ठेवला इथे हे बघा, आणि चना कोळीवाडा पण बनवला आम्ही हे बघा. सगळं पद्धतशीर काम आहे, लय भारी काम. हे बघा सकाळचं वाजलं 4:15 आणि धुका बघा किती भरला धुका, एकदम लयच धुका भरलाय बघा. लय वातावरण एकदम टाईट झालाय. पोरा गाणी लावले आणि तिथं आता ना जेवतान झाडा बिडा मस्त पैकी आहेत. आता जाऊ आम्ही थोड्या वेळाने झोपतो आता. मस्त पैकी आमचा एन्जॉय झालेला आहे. हे बघा गाड्यांना किती मॉइश्चर पकडलाय. आता थोड्या वेळानं आम्ही झोपायला जाणार आहेत. हे बघा पोरं आलेले आहेत झोपाला ना, पोरा टीव्ही लावले आणि स्टार पोर्ट लावले. हे बघा मेहुल भाई सौरभ भाई आपल्या बाजूलाच आहे. एसी लावले, सोलावर ठेवले एसी, एकदम टाईट झोपतील वाटतं.
बॅग करते मी साबण देतो.
ए मनीष गपरे मनीष.
हे बघा, डायरेक्ट टॉम अँड जेरी लावलाय, वरती कॅमेरा मग बघतात, चांगला दिसतोय कॅमेरा. आज मला आगर नुसतं बादशाला. मनीषनी डायरेक्ट टोपानच मॅगी घेतली खायला. बाहेर काय आहे का नाही, सकाळी सकाळी उठले ना पोरं आले ना आता स्विमिंग पूलला. हे बघा.
मी पण जातोय.
ते साईडला घे.
इकडून ये, इकडून.
माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे यांचं इथे आगमन झालं. त्यांचं भोईर परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
मयूरदादा सोनी कोरी यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
तिचा मामूस आईल्यान गो, तिला काकण बांधाला. या गो मामीशी आईल्या गो, तिला गोरकाय भरवाला. तिचा मामूस आईल्यान गो, तिला काकण बांधाला. तिच्या मामीशी आईल्यान गो, तिला गोरकाय भरवाला.
चूल ग चूल, बाई पेटाना माझी चूल ग चूल. नाही नको, नाही नको मूल,
नको
चौथ मूल.
यांचं हार्दिक हार्दिक स्वागत व्हिडिओ काढल्याबद्दल.
मजा करून आराम करतात. हे बघा, गाड्यानं कपडवाला ठेवलं ना, बाकी बरं बाहेर आहेत. एसी लावून मस्त आराम चालू आहे पोरांचा. हे बघा, मस्त पैकी आराम चालू आहे. मग बाहेर करताय कपिल हो, कपिल कुठे दिसतंय? कपिल इथं आहे.
त्याला बाप आपण
दाखवला बलबल हलका सोडलाय. हे बघा, पोरं आता निघलेले आहेत.
घरी घरी घरी.
घरी नाही, धाब्यावर, धाब्यावर चालले पोरा. हे बघा, सगळ्या गाड्या बिड्या रेडी ठेवल्या. आम्ही सामान भरलाय आता.
चला भावांनो, मिळूया नंतर परत एकदा.
हे काय टाकलं बघा, आयलं नाही.
साप आहे साप.
चला, भेटू आता डायरेक्ट धाब्यावरती. साई कृपा. पोरा चहा प्यायला जमले ना तिथं कालापूर स्टॉप.
तुम्ही घेतला चहा?
मला कॉफी पाहिजे बाबा, असं काय करतोस?
चाय.
<laughs> चाय प्यायला वाटलं मला. <laughs> बांगड्या गरम. आपली कॉफी अजून होते.
आता रंगण आले.
आलेले आहेत साई कृपाला जेवायला आणि ऑर्डर दिले. ऑर्डरला लागेल पाका टाइम. आज रविवार आहे. बघा थमसा मागलं पोरांनी. खूप दमली पोरा काल. हो सुवेल भाई आपल्या इकडे कोपऱ्यामधला पण दिसत नाही ना. लय भारी ना डान्स कसा होता भाई.
पैसे संपलेले, 4700 बाकी आहे. त्याच्यावरचे पैसे निघलं हिशोब टाकायला लागतील.
टाकू टाकू 50-50 येतील जास्त. नको टाइम टेन्शन ना, काहीच नाही टेन्शन भाई. हिला व्हेज आहे उपास म्हणून पनीर चिल्ली भाई. लय बेकार परिस्थिती चालू आहे. हे बघा काय, हे बघा सेमी गावठीला पेढा आणलेला आहे पोराने. सगळी पोरा जेवता ना, जेवू आणि थोड्या वेळात निघू, नंतर भेटू आता आपण डायरेक्ट. हे बघा एकदाच पक्क पीस टाकलं ना त्याने. हॉटेल पूर्ण भरला आज. मला पोरांचा जेवण झाला आता चालली पोरा नाही. एक राईस घेतलाय पार्सल, राहिलेला राईस चालवलंय पार्सल. गर्दी फुल जाम झाली इकडे. बाबा बाबा लय गर्दी आहे. तगडा बिल झालेला आहे आमचा. पोराई पका घालाय आणि 6000 बिल झालेला आहे पोरांचा. 4700 रुपये होतं पोरांका. आता भाई किती भरायला लागतात आपल्या संघाला आता?
जाऊन दे भाई, मी भरले पैसे भरले मी.
बरणी किती? नाही काय नाही भाई, कॉन्ट्री द्यायलाच लागेल. हे बघा, हे बघा
बाबा खूप जेवण मस्त होता, मस्त झाला सगळा जेवण.
कपिलची भाषा एक नंबर आहे भाई.
शुद्ध मराठी भाषा.
हा मस्त होता का जेवण?
जेवण मस्त होता भावा आजचा.
हा
आणि ह्या सगळ्या व्लॉगला टाकू नको असं मला वाटतं.
नाही नाही, हे टाकायलाच लागेल.
तू नालायक आहेस मला माहिती. आता ह्यो नाही टाकणार.
चला आता टाटा बाय बाय.
अरे मला वाटते कोंबडीला पोलिओ घालतो वाटतं ते.
आता काय माहिती नाही.
ए बाबा तुझा संपला आमचा.
टाटा बाय बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. लवकरच येईल. सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.